नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, येत्या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना चालू केली. त्याच धर्तीवर मित्रांनो पुन्हा अजून मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनासुद्धा राज्य सरकारने चालू केली. तर मित्रांनो, आता माझा लाडका भाऊ योजना ही नेमकी कशी योजना आहे, या योजनेमधून विद्यार्थ्यांना कसा लाभ मिळणार आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच नक्कीच आपण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवावे. तर चला आता बघूया नेमक्या कशा पद्धतीने लाडका भाऊ योजनेतील योजनेमध्ये या मुलांना कसा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता लाडका भाऊ योजना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच मुख्यमंत्री लाडका भाऊ या नावाने एक नवीन योजना योजनेची घोषणा केली आहे. ही योजना राज्यातील तरुण मुलांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आखण्यात आली आहे. आणि पंढरपूर येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणीच्या महापूजेनंतर मुख्यमंत्र्यांनी या योजनेची माहिती दिली. या लेखात आपण या योजनेचे विविध पैलू, त्यांचे फायदे आणि अंमलबजावणी समोरील आव्हाने याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, योजनेचे मुख्य उद्देश असे आहे की मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवकांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक विकासाला चालना देणे हा आहे. यापूर्वी सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली होती, ज्यामध्ये महिलांना दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. आता लाडका भाऊ योजनेद्वारे तरुण मुलांनाही अशाच प्रकारे लाभ मिळणार आहे. तर या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये म्हणजे कशा पद्धतीने या लाभ येथे देण्यात येणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, एक, शैक्षणिक पात्रतेनुसार वेगवेगळ्या रकमाचे अनुदान. बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमाधारकांना आठ हजार रुपये, पदवीधर विद्यार्थ्यांना नऊ रु नऊ हजार रुपये प्रति महिना. तर मित्रांनो, या योजनेमधून अप्रेंटिसशिप कार्यक्रमसुद्धा घेतला जाणार आहे. तर यामध्ये एका वर्षाचे प्रशिक्षण, दोन प्रशिक्षण कालावधीत सरकारकडून वेतन, तीन प्रशिक्षणानंतर त्याच कंपनीत नोकरीची संधी. तर मित्रांनो, या योजनेचे नेमके फायदे कसे? एक, शैक्षणिक मदत. उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळाल्याने विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यास प्रोत्साहन मिळेल. दोन, व्यावसायिक प्रशिक्षण. अप्रेंटिसशिप कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळेल आणि त्यांच्या कौशल्यामध्ये वाढ होईल.
तीन, रोजगाराची निर्मिती. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीची संधी मिळाल्याने बेरोजगारी कमी होण्यास मदत होईल. चार, उद्योगांना फायदा. कुशल कामगार मिळाल्याने उद्योगाची उत्पादकता वाढेल. पाच, आर्थिक स्वावलंबन. युवकांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यास मदत होईल. तर यामध्ये अंमलबजावणीचे नियोजन. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने विविध विभागामध्ये समन्वय साधण्याचे नियोजन केले आहे. शिक्षण विभाग, कौशल्य विभाग, विकास विभाग, उद्योग विभाग यांच्यासह विविध खाजगी कंपन्या आणि उद्योगाशी संपर्क साधून ही योजना राबवली जाणार आहे. व शिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार यांच्या समन्वयातून ही योजना राज्याच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला नवी दिशा देऊ शकते. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व संबंधित घटकांचे सहकार्य आणि समन्वय महत्त्वाचा ठरेल. अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना महाराष्ट्राच्या नवा युवा पिढीसाठी एक नवी नवीन आशा आणि संधी घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनासुद्धा चालू केलेली आहे. तर तर अशा प्रकारे युवा पिढींना या योजनेतून अधिक फायदा होईल. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, महत्त्वाची अपडेट आहे आणि या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.